नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी मराठी चारोळी किंवा चारोळ्या. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी सुंदर मराठी चारोळी म्हणजेच चारोळ्या. एक नंबर, फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला. रात्रींचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. रात्रींचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो, कारण आमचा इतिहास राजे छत्रपतींनी लिहिला. कारण आमचा इतिहास राजे छत्रपतींनी लिहिला. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला. रात्रींचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो, कारण आमचा इतिहास राजे छत्रपतींनी लिहिला. दोन नंबर, नभी चंद्र सूर्य तारे. नभी चंद्र सूर्य तारे, सारे मिळूनी जयघोष करती. सारे मिळूनी जयघोष करती. त्रिखंडात गाजत राही. त्रिखंडात गाजत राही, अशी शुभांची कीर्ती. अशी शुभांची कीर्ती. नभी चंद्र सूर्य तारे, सारे मिळून जयघोष करती. त्रिखंडात गाजत राही, अशी शुभांची कीर्ती. अशी शुभांची कीर्ती. तीन नंबर, सह्याद्रीच्या कुशीतून. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला. एक हिरा चमकला. भगवा टिळा चंदनाचा. भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. शिवनेरीवर प्रकटला. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला. भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. शिवनेरीवर प्रकटला. चार नंबर, ना भूमीच्या तुकड्यासाठी. ना भूमीच्या तुकड्यासाठी, ना सोन्याच्या सिंहासनासाठी. ना सोन्याच्या सिंहासनासाठी, माझा शुभा राजा लढला. माझा शुभा राजा लढला, फक्त रयतेच्या सुखासाठी. फक्त रयतेच्या सुखासाठी. ना भूमीच्या तुकड्यासाठी, ना सोन्याच्या सिंहासनासाठी, माझा शुभा राजा लढला फक्त रयतेच्या सुखासाठी.
पाच नंबर, चालून गेला निधड्या छातीने, चालून गेला निधड्या छातीने, हिंदुस्तान हलवून गेला, हिंदुस्तान हलवून गेला, वाघ नख्याने, वाघ नख्याने, अफजलखानाचा कोथळा पाडून गेला, अफजलखानाचा कोथळा पाडून गेला. मुठभर मावळ्यांच्या मावळ्यांना घेऊन, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला, हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी, स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. चालून गेला निधड्या छातीने, हिंदुस्तान हलून गेला वाघ नख्याने, अफजलखानाचा कोथळा पाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you.